ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार. Amchi Mati Amchi Manse कार्यक्रमात मी वनिता घाडगे आपल्या सर्वांचं स्वागत करते. मंडळी, आपण शेतामध्ये विविध प्रकारचं उत्पन्न घेत असतो. त्याच्यामध्ये फळे, भाजीपाला, फळपिके, अन्नधान्य, कडधान्य या विविध प्रकारच्या शेतमालाचा याच्यामध्ये समावेश होतो. तर हे जे शेतीचं उत्पन्न आहे त्याच्यासाठी बाजारपेठ मिळणं खूप महत्त्वाचं आहे. आणि या उत्पन्नाला जेव्हा आपण बाजारपेठेमध्ये घेऊन जात असतो किंवा बाजारपेठेमध्ये नेतो त्यावेळेस ज्या टप्प्यातून या उत्पन्नाला जावं लागतं त्या विविध टप्प्यामध्ये पिकांचं किंवा उत्पन्नाचं जे नुकसान होतं, जी हानी होते, तर ही टाळण्यासाठी कृषी प्रक्रिया खूप महत्त्वाची आहे. आणि या संदर्भातच आजच्या कार्यक्रमाचा विषय आपण ठेवला आहे महिलांसाठी कृषी प्रक्रिया उद्योग. आणि या संदर्भामध्ये विशेष मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या भेटीला आलेले आहेत प्राध्यापक शशिकांत पाटील सर, कृषी विज्ञान केंद्र, जालना. नमस्कार सर,
नमस्कार मॅडम.
आजच्या कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. सर, आजचा जो आपला कार्यक्रमाचा विषय आहे कृषी प्रक्रिया खास करून महिलांसाठी, तर सगळ्यात पहिल्यांदा मला सांगा की कृषी प्रक्रिया म्हणजे नेमकं काय?
धन महिलांचं ग्रामीण भागामध्ये शेतीमधून जो माल निघतो, मग तूर, मूग, उडीद, हरभरा असेल, फळं असतील, पालेभाज्या असतील, हे काढणी झाल्यानंतर ते दीर्घकाळ टिकवण्यासाठीचं जे तंत्रज्ञान आहे, मग विद्यापीठांच्या मार्फत असेल किंवा कृषी संशोधनाच्या माध्यमामधून असेल, या संशोधनाच्या माध्यमामधून दीर्घकाळ टिकवण्याचं तंत्रज्ञान म्हणजे कृषी प्रक्रिया.
हं. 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 हं.
या प्रक्रियेच्या माध्यमामधून आपल्याला मशिनरीचा वापर करून, पॅकेजिंगचा वापर करून तो उत्पादित झालेला माल दीर्घकाळ टिकवण्याचं तंत्रज्ञान हे विकसित केलेलं आहे. आणि या विकसित केलेल्या तंत्रज्ञानाचा वापर करून आपण उत्पादित झालेला माल हा टिकून ठेवू शकतो. याचं उदाहरण म्हणजे पारंपरिक पद्धतीनं घरगुती डाळी तयार करायच्या, मग तुरीची डाळ असेल किंवा हरभऱ्याची डाळ असेल, या डाळीचं तंत्रज्ञान आता मशिनरीच्या स्वरूपामध्ये आलं, त्याला पॉलिशिंगसुद्धा आलेली आहे आणि चांगल्या प्रतीची दीर्घकाळ टिकणारी डाळ ही बाजारामध्ये आता विद्यापीठाच्या संशोधनाच्या माध्यमामधून आता उपलब्ध झालेलं आहे.
हं. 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 भाजीपाला आणि फळपिकाच्या बाबतीत किंवा फळांच्या बाबतीत हे जी काही प्रक्रिया आहे तर त्याविषयी काय सांगाल?
आपण जर विचार केला तर ग्रामीण भाग आणि शहरी भागातल्या ज्या महिला आहेत या महिलांना कोणकोणत्या प्रकारचे व्यवसाय आपल्याला सुरू करता येऊ शकतात, तर या माध्यमामध्ये सगळ्यात पहिलं जर बघितलं तर करवंद मोठ्या प्रमाणावर शेतकरी आता लागवड करत आहे. तर करवंदाच्या माध्यमामधून आपल्याला करवंदाचं जाम, जेली, लोणचं हे चांगल्या पद्धतीनं तयार करता येऊ शकतं. जांभूळ मोठ्या प्रमाणावर आहे.
हं.
कोकण परिसरामध्ये जर आपण बघितलं, त्याचबरोबर इकडं मराठवाडा आणि विदर्भामध्ये सुद्धा जांभूळ हे मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहे. तर जांभळाचं सुद्धा पल्प, सिरप आणि पावडर अशा पद्धतीचं जांभळावर आपल्याला प्रक्रिया करता येऊ शकते.
हं.
केशर आंबा आहे मराठवाड्यामध्ये, त्याचबरोबर कोकणामध्ये आपल्याला हापूस आंबा आहे. तर ग्रामीण भागातल्या महिला ह्या छोट्या स्वरूपाच्या व्यवसायामधून अशा पद्धतीचे व्यवसाय करू शकतात. पपई मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी शेतकरी लागवड करतं. त्याचबरोबर केळी आहे, जळगाव जिल्हा असेल किंवा चिक्कू जर पाहिला आपण तर पालघर जिल्ह्यामध्ये चिक्कूचं उत्पादन मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं. तर चिक्कूपासून चिक्कूचे फ्लेक्स असतील, पल्प असेल, अशा पद्धतीचा व्यवसाय ह्या महिला त्या ठिकाणी करू शकतात. पालेभाज्याच्या संदर्भात जर चर्चा करायची झाली तर पालेभाज्या मोठ्या प्रमाणावर पालक, शेपू, मेथी, कढीपत्ता असे पालेभाज्या घेतात.
हं.
परंतु बाजारामध्ये जर भाव नाही भेटला तर मग नाविलाजानं शेतकरी ते त्या ठिकाणी कुठेतरी हवालदिल होऊन ते फेकून द्यावं लागतात.
बरोबर.
तर तेच सोलार ड्रायरचं तंत्रज्ञान वापरून आपण त्या माध्यमामधून तो पालेभाज्या आठ महिन्यापर्यंत टिकवण्याचं तंत्रज्ञान त्या ठिकाणी विद्यापीठांच्या मार्फत त्या ठिकाणी विकसित झालेलं आहे.
हं, हं. आता एवढे सगळे उद्योग तुम्ही सांगितले किंवा कृषी प्रक्रिया सांगितल्या, मसाला उद्योगाच्या बाबतीत काय सांगू शकाल किंवा मसाला उद्योग महिला कशा पद्धतीनं करू शकतील?
प्रामुख्यानं जर बघितलं तर शहरी आणि ग्रामीण भागातल्या महिला दोन्हीही महिला हा व्यवसाय सहज चांगल्या पद्धतीने करू शकतात. मसाल्यामध्ये जर आपण बघितलं तर हळकुंड असेल, मिरची असेल, धने असतील तर कांडी मशिनरीचा वापर करून किंवा हॅमर मिलचा वापर करून त्या ठिकाणी त्यांना पावडर तयार करण्याचं काम त्या ठिकाणी तयार करता येऊ शकतं. यामध्ये चांगल्या प्रतीची हळद पावडर, मिरची पावडर, धने पावडर त्यांना तयार करता येऊ शकतात. दुसरी गोष्ट जर झाली तर त्यामध्ये इतर छत्तीस प्रकारचे मसाले त्या ठिकाणी तयार करता येऊ शकतात जे दैनंदिन आहारामध्ये त्यांना लागतात. मग कांदा लसण मसाला झाला, चटपट मसाला असेल, काळा मसाला असेल, सांबर मसाला असेल आणि इतर भरपूर असे मसाले आहेत जे मार्केटमध्येही आवश्यक आहे.
हं, हं. हं.
तर अशा छोट्या स्वरूपाच्या मशिनरीचा वापर करून अवघ्या चौदा हजारापासून तर एक दीड दोन लाखापर्यंतच्या मशिनरीचा वापर करून छोट्या आणि मध्यम स्वरूपाचा महिला हा व्यवसाय सुरू करू शकतात असं माझं मत आहे.
हं. बरोबर. आता तुम्ही मसाल्याचा विषय काढलात. आता मसाल्याबरोबरच दुसरा महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे खाद्यतेल. तर खाद्यतेल निर्मितीचा उद्योग महिला कशा पद्धतीनं करू शकतील आणि कशा पद्धतीनं त्या सक्षम होऊ शकतील?
सध्या बाजाराचा जर आपण विचार केला तर बाजारामध्ये हे रिफाईन्ड ऑइल मोठ्या कंपन्यांमधून तयार होऊन आपल्याला विक्रीसाठी उपलब्ध आहे.
हं.
परंतु महिलांचा जर विचार केला तर पारंपरिक पद्धतीनं जे तेल घाणे होते याचं तंत्रज्ञान वापरून विद्यापीठानं विकसित केलेल्या आता छोटे तेलाच्या मशिनरी तयार केल्या, जे अवघ्या एक लाख रुपयापासून त्याची सुरुवात होती.
हं, हं. मशिनरी, बरोबर.
या मशिनरीमध्ये तुम्ही करडई, खोबरं, शेंगदाणे, सूर्यफूल, सोयाबीन अशा विविध प्रकारच्या तेलवर्गीय पिकांचा वापर करून त्या माध्यमामधून तेल काढू शकतात.
हं, हं. हं. हं, हं.
यामध्ये निघलेलं तेल हे न्यूट्रियंट मोठ्या प्रमाणावर असतं, त्यामुळं त्याला एक वेगळ्या प्रकारची टेस्ट ही त्या ठिकाणी शुद्धता मिळू शकते आणि त्यामुळं त्याचा ॲक्सेप्टन्ससुद्धा आता मोठ्या प्रमाणावर आहे.
टेस्ट म्हणजे शुद्धता त्याच्यामध्ये. हं.
आणि हेल्थ कॉन्शियस शहरातील लोकं झाल्यामुळं या व्यवसायाला मोठ्या प्रमाणावर वावसुद्धा त्या ठिकाणी आहे. तर महिलांनी या गोष्टीचा विचार करून हा व्यवसाय सुरू करावा असं माझं आव्हान राहील.
हं. धान्य स्वच्छता आणि प्रतवारीच्या बाबतीतला जो उद्योग आहे त्या संदर्भात काय सांगाल?
आपण जर बघितलं तर आज बाजारामध्ये प्रत्येक धान्य हे पॅकिंगमध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहे, त्याचबरोबर स्वच्छही करून त्या ठिकाणी आता विक्रीसाठी उपलब्ध आहे. या गोष्टीचा विचार करून महिलांनी अवघ्या पंचेचाळीस हजार रुपयापासून तर तीन लाख रुपयापर्यंतच्या मशिनरींचा वापर करून प्रत्येक धान्य स्वच्छ करता येतं. मग ज्वारी असेल, गहू, बाजरी, नाचणी, मटकी या गोष्टी पॅकिंग करून एक किलो, तीन किलो, पाच किलोच्या साईजमध्ये पॅकिंग करून बाजारामध्ये विक्रीचं नियोजन जर केलं तर त्यामध्ये त्यांना अधिकचा मोबदला भेटू शकतो.
हं.
त्याचबरोबर ग्रेडिंगनुसारसुद्धा म्हणजे त्याची साईजनुसार जर पॅकिंग केली तर यामध्ये चढाभावसुद्धा त्यांना त्या ठिकाणी मिळू शकतो.
हं.
त्यामुळं हा व्यवसाय अगदी साधा, सोपा आणि सरळ आहे. त्यामुळं या व्यवसायाचा विचार या माध्यमामधून त्यांनी करावा.
बरोबर. आता हे दाल मिल आणि पिठाची गिरणी हा सुद्धा व्यवसाय महिला घरच्या घरी व्यवस्थित पद्धतीनं करू शकतात, याचं थोडंसं स्पष्टीकरण द्या.
प्रामुख्यानं प्रत्येक घरामध्ये तूर डाळ, मूग डाळ, उडीद डाळ आणि चना डाळ ह्या आवश्यक आहे आणि ह्या डाळी करण्याचं तंत्रज्ञान अवघ्या चौऱ्याऐंशी हजाराच्या मशिनरीपासून सुरुवात झालेली आहे.
हं. बरोबर.
पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठानं P K V mini dal mill ही सुरुवात केलेली आहे.
हं, हं.
या दाल मिलचा वापर करून महिला यामध्ये चारही प्रकारच्या डाळी करू शकतात आणि तयार झालेली डाळ ही पॅकिंग करून बाजारामध्ये विक्री करू शकतात.
हं. हं.
याचबरोबर जोडून व्यवसाय जर बघितला आपण तर पिठाचा म्हणजे पिठा फ्लोअर फ्लोअरसुद्धा बाजारामध्ये मोठ्या प्रमाणावर पॅकिंगमध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहे.
हं. हं.
म्हणून गव्हाचं पीठ असेल, ज्वारीचं पीठ असेल किंवा आता मोठ्या प्रमाणावर मल्टीग्रेन आटा हे एक नवीन कन्सेप्ट आला की लोकांच्या आरोग्याला ते फायदेशीर आहे.
हं.
म्हणून अशा पद्धतीचं सुद्धा फ्लोअर मिलचा जर महिलांनी वापर केला, अवघ्या पस्तीस हजार रुपयामध्ये फ्लोअर मिल भेटते. या फ्लोअर मिलमध्ये जर आटा तयार केला आणि चांगल्या पद्धतीचं पॅकिंग केलं स्टँडर्ड नियमानुसार तर ते पीठ एक तीन महिन्यापर्यंत टिकवण्यासाठी आपल्याला मिळू शकतं आणि यामधून चांगल्या पद्धतीचं अर्थार्जन ह्या महिलांना त्या ठिकाणी मिळू शकतं.
हं. हं. बरोबर.
आमची माती आमची
आता सगळ्यात आपला आवडीचा विषय म्हणजे सोयाबीन. या सोयाबीन प्रक्रिया उद्योगाबद्दल काय सांगाल?
मराठवाडा आणि विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणावर सोयाबीनची लागवड ही शेतकरी करतात, परंतु सोयाबीन काढल्यानंतर प्रामुख्यानं सोयाबीनवर सोयाबीनपासून दूध आणि सोयाबीनपासून पनीरसुद्धा तयार करता येऊ शकतं आणि अवघ्या दीड लाख रुपयाच्या मशिनरीचा वापर करून त्यापासून दूध आणि त्याच दुधाचं पनीर आपल्याला घरगुती स्तरावर किंवा छोट्या किंवा मध्यम स्वरूपाच्या व्यवसायामध्ये त्या ठिकाणी तयार करता येऊ शकतं.
हं. हं, हं.
आणि ते सोयाबीनचं पनीर मोठ्या प्रमाणावर शहरी भागातल्या हॉटेल्समध्ये त्या ठिकाणी आपल्याला पुरवठा करता येऊ शकतो. म्हणून सोयाबीनमध्ये मोठ्या प्रमाणावर प्रोटीन कंटेंट आहे, त्यामुळं तिची मागणी मोठ्या प्रमाणावर बाजारात आहे.
हं.
जर आपण शहरांमध्ये बघितलं तर दुधापासून जे तयार होणारं पनीर आहे ते मोठ्या प्रमाणावर शहरांमध्ये तुटवडा आहे, ते पुरवल्या जाऊ शकत नाही.
हं.
त्यामुळं सोयाबीनचं पनीर जर महिलांनी घरोघरी जर तयार केलं छोट्याशा मशिनरीचा वापर तयार करून, तर त्या ठिकाणी त्यांना एक चांगला रोजगार त्या ठिकाणी मिळू शकतो.
हं. याच्या अगोदरच्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही असं दिलं की प्रत्येक मशिनरी जवळपास पस्तीस हजार, चाळीस हजार, ऐंशी हजार ते एक लाखापर्यंत आहे. तर या मशिनरीची जी कॅपॅसिटी आहे म्हणजे क्षमता, त्या क्षमतेच्या बद्दल तुम्ही काय सांगाल?
हम्म. हम्म. आता प्रत्येक महिला किती वेळ देणार आहे, तिची आर्थिक सक्षमता किती आहे आणि मार्केटिंगचं प्लॅनिंग कशी करते यावर डिपेंडंट आहे.
हं.
याचा जर आपण विचार केला तर मुख्य म्हणजे की अवघ्या पन्नास हजार रुपयापासून तर चार लाख रुपयापर्यंतच्या प्रत्येक विषयाच्या वेगवेगळ्या मशिनरी बाजारामध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहे.
हं.
मग आपण जर हळद पावडर, मिरची पावडर आणि धने पावडरच्या कांडप मशीनचा जर आपण विचार केला तर ही मशीन अवघ्या चौदा हजारामध्ये दहा किलो पावडर करण्याच्या कॅपॅसिटी म्हणजे प्रति घंटा दहा किलो पावडर तयार करू शकते.
हं, हं.
तर एवढी छोटीसुद्धा मशीन बाजारामध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहे.
हं.
दाल मिलचा विचार केला तर चौऱ्याऐंशी हजारामध्ये दाल मिल आहे.
हं.
त्याबरोबर ज्युसेस काढायचे असतील, मग आंब्याचा असेल किंवा इतर काही फळांचा असेल तर ते सुद्धा एक तीन लाख रुपयापर्यंतचं युनिट आपल्याला त्या ठिकाणी भेटू शकतं.
हं.
वेगवेगळ्या मशिनरी आहे ज्या त्या महिलेनं आपली आर्थिक कॅपॅसिटी आणि मार्केटिंगचं प्लॅनिंग आणि आपण किती वेळ देणार आहे त्यानुसार जर नियोजन केलं तर मशिनरीची कॅपॅसिटी त्यांना निवडता येऊ शकते.
हं, हं. हं, हं.
आणि राहिलं प्रश्न की तो कुठं उपलब्ध होईल, मशिनरी कुठं उपलब्ध होतील, तर महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे, कोल्हापूर, नाशिक, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मोठे मोठे मॅन्युफॅक्चरर त्या ठिकाणी आहे आणि त्याचबरोबर कृषी विद्यापीठांच्या माध्यमामधून सुद्धा काही मशिनरींची निर्मिती केल्या जाते.
हं. हं. हं.
तर त्या माध्यमामधून आपण विद्यापीठाशी संपर्क साधला तर आपल्याला मशिनरीची सुद्धा त्या ठिकाणी उपलब्धता होऊ शकते.
आता हा जो काही प्रोसेस केलेला शेतमाल आहे तर त्याचं पॅकिंग असेल, त्याचं लेबलिंग असेल, याविषयी काय सांगाल?
पॅकिंगच्या संदर्भामध्ये महिलांना सगळ्यात मोठी अडचण येते की विक्रीचं नियोजन कसं करायचं.
हं, हं.
मग याचा आपण विचार करताना आपलं पॅकिंग मटेरियल हे सगळ्यात अट्रॅक्टिव्ह असलं पाहिजे. यासाठी चांगल्या पद्धतीच्या डिझाईन्स तयार करून आपण काही मित्रांचं किंवा इतर महिलांचं ओपिनियन घेऊन त्यानुसार ते फायनल करावं. त्याचबरोबर लेबल ॲक्ट एकोणीसशे छप्पनच्या नियमानुसार आपण त्या लेबलवर कोणत्या गोष्टी असल्या पाहिजे, मग त्याची किंमत किती आहे, त्याचं वजन किती आहे, आपण प्रक्रिया करून पॅकिंग कधी केलेलं आहे, ते वापरण्यास योग्य आहे की नाही, आपला परवाना क्रमांक, अशा पद्धतीच्या गोष्टी जर त्यावर उल्लेख केल्या तर त्या नियमानुसार होतील आणि त्या माध्यमामधून आपल्याला त्याची अडचण येणार नाही असं मला वाटतं.
या उद्योगासाठी लागणारे जे परवाने आहेत तर ते परवाने आवश्यक आहेत, त्याविषयी काय सांगाल?
कृषी प्रक्रिया उद्योग जर सुरू केला तर विक्रीसाठी आपल्याला परवान्यांची आवश्यकता आहे किंवा उत्पादनांसाठी आपल्याला त्याची आवश्यकता आहे.
हम्म.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अन्न व औषध प्रशासनालयाच्या माध्यमामधून आपल्याला F S S A I या परवान्याची आवश्यकता आहे. या नियमाच्या माध्यमामधून आपण आपल्या जिल्ह्याच्या अन्न व औषध प्रशासनालयाकडे संपर्क साधून आपल्या उद्योगाची नोंदणी करावी आणि आपण आपला सोळा अक्षरी सोळा अंकी आपला लायसन नंबर त्या ठिकाणी आपण घेऊ शकतो. याचबरोबर उद्योग आधार हा एक परवाना आपण त्या माध्यमामधून काढू शकतो. आता या व्यतिरिक्त आपण जर काही मॉलसोबत ॲग्रीमेंट करणार असेल किंवा आपण कोणाला कॉन्ट्रॅक्ट करून त्याला रेग्युलर मंथली काही माल जर देणार असेल आणि त्यांनी काही जर परवाने मागितले तर मग त्या माध्यमामधून इतर जे काही परवाने, मग एक मार्क असेल, I S I असेल, बी I S असेल, तर अशा पद्धतीचे सुद्धा परवाने मागणीनुसार आपण त्या ठिकाणी काढू शकतो.
आता हा जो काही आपण उद्योग उभा करणार आहोत तर या उद्योग उभारणीसाठी महिलांसाठी केंद्र आणि राज्य शासनाच्या कोणकोणत्या योजना आहेत की ज्याचा फायदा महिला भगिनींना होणार आहे?
राज्य आणि केंद्र शासनाच्या माध्यमामधून महिला सक्षमीकरणासाठी विविध कृषी प्रक्रिया उद्योग उभा करण्यासाठी योजना आहे.
हम्म.
त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची म्हणजे अन्न खाद्य मंत्रालय नवी दिल्लीच्या माध्यमामधून पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग या योजनेच्या माध्यमामधून महिलांना व्यवसाय सुरू करण्यासाठी पस्तीस टक्के अनुदान त्या ठिकाणी उपलब्ध आहे.
हम्म. हम्म.
राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्याच्या कृषी विभागाच्या मार्फत या योजनेचा लाभ त्या ठिकाणी दिला जातो. त्याचबरोबर कृषी विभागाच्या मार्फत आत्मा या संस्थेच्या मार्फत सुद्धा महिलांना मशिनरी खरेदीसाठी काही आर्थिक मदत केल्या जाते. मुख्यमंत्री कृषी व अन्न प्रक्रिया योजना ही राज्य शासनाच्या योजनेच्या माध्यमामध्ये पन्नास टक्के अनुदान त्या ठिकाणी महिलांना मशिनरी खरेदीसाठी त्या ठिकाणी दिल्या जातं. एम एस एम ई मंत्रालय या मंत्रालयाच्या माध्यमामधून सुद्धा ॲस्पायर नावाची जी योजना आहे या योजनेमध्ये त्यांना सहभाग नोंदवता येऊ शकतो. M A I D C असेल, नाबार्ड नावाची संस्था आहे, त्याचबरोबर स्टँडअप इंडिया आणि इतर ज्या काही बँका आहे या बँकांच्या माध्यमामधून सुद्धा मुद्रा लोनच्या सहकार्यानं महिलांना मशिनरी खरेदीसाठी सहकार्य करता येऊ शकतं.
हम्म. हम्म.
त्याचबरोबर राज्य शासनाचे विविध महामंडळं हे कार्यरत आहे आणि या महामंडळाच्या माध्यमामधून सुद्धा महिलांनी त्या ठिकाणी जर संपर्क केला तर त्या माध्यमामधून त्यांना मशिनरी खरेदी आणि इतर काही गोष्टीसाठी त्यांना आर्थिक मदत ह्या ठिकाणी मिळू शकते.
आता या योजनांचा लाभ झालेला आहे असं एखादं उदाहरण आहे का?
राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर महिलांना महिला आर्थिक विकास महामंडळ आणि जिल्हा परिषदच्या उमेद या अभियानाच्या माध्यमामधून छोट्या मध्यम स्वरूपाचे व्यवसाय हे सर्व महाराष्ट्रामध्ये सुरू झालेलं आहे. त्याचं एक छोटंसं उदाहरण मी जालना जिल्ह्याचं येतो. जालना जिल्ह्याच्या माध्यमामधून महिला आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमामधून परतूर तालुक्यामध्ये महिलांचा मसाले तयार करण्याचा व्यवसाय हा सुरू झालेला आहे. असे उदाहरणं राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुद्धा आहेत आणि या गोष्टीच्या माध्यमामधून महिलांनी समोर येऊन आपल्या जिल्ह्यामध्ये जी गोष्ट उपलब्ध आहे त्यावर प्रक्रिया करावी.
आमची माती आमची माणसं.
या व्यवसायामध्ये किंवा या उद्योगामध्ये प्रत्येक महिला अग्रेसर झाली पाहिजे, तिला एक निपुणता त्या कौशल्यामध्ये आली पाहिजे, तर याच्यासाठीचं कुठलं कुठं प्रशिक्षण मिळतं का किंवा शासनाची अशी व्यवस्था आहे का या प्रशिक्षणासाठी?
महिलांना सक्षम आणि कौशल्यनिष्ठ करण्यासाठी कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमामधून कृषी प्रक्रिया उद्योग उभारणीसाठी विविध प्रकारचे प्रशिक्षण आयोजित केल्या जातात. कृषी विज्ञान केंद्र आपल्या सगळ्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्याला उपलब्ध आहे. आपण आपल्या ज जिल्ह्याच्या कृषी विज्ञान केंद्राशी जर संपर्क साधला तर आपल्याला त्या ठिकाणी प्रशिक्षणं मिळतील. त्या व्यतिरिक्त कृषी विद्यापीठं आहेत, या कृषी विद्यापीठांच्या माध्यमामध्ये सुद्धा महिलांना प्रशिक्षित केल्या जातं. त्याचबरोबर इतर काही संस्था आहे, या संस्थासुद्धा महिलांना प्रशिक्षित करण्यासाठी ग्रामीण भागावर प्रशिक्षणाचं नियोजन करतात. तर ह्या प्रशिक्षणाचं आयोजन ज्यावेळी केलं जाईल त्यावेळी आपण त्यांच्या संपर्कात राहून त्या प्रशिक्षणामध्ये सहभागी होऊ शकता.
विभाग वर्गवारीनुसार हे जे काही विविध उद्योग आहेत तर ह्याच्यामध्ये महिलांना कितपत सुसंधी आहे?
आपण सगळ्यात पहिले कोकणाचा विचार करू. कोकणामध्ये पालघर जिल्हा जो आहे यामध्ये मोठ्या पणा प्रमाणावर चिकूचं उत्पादन घेतलं जातं आणि तिथल्या चिकूला जी आय मानांकनसुद्धा त्या ठिकाणी भेटलेलं आहे. आणि याच गोष्टीचा ति तिथल्या महिलांनी जर विचार केला तर त्यापासून आपल्याला चांगल्या पद्धतीच्या फ्लेक्स आणि त्या पद्धतीचा पल्प हा तयार करून विविध प्रकारचे बेकरी आणि कन्फेक्शनरीचे आयटम म्हणजे चॉकलेट वगैरे अशा पद्धतीचं उत्पादित माल आपल्याला त्या ठिकाणी तयार करता येऊ शकतो. ठाणे रायगड जिल्ह्याचा विचार केला तर या ठिकाणी इतर काही भरडधान्य घेतले जातात. त्या भरडधान्याच्या माध्यमामधून सुद्धा ते उत्पादित माल केल्यानंतर बाजारामध्ये विक्री करू शकतात. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीचा विचार केला तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर हापूस आंबा आहे, फणस, जांभूळ अशा पद्धतीचे उत्पादन घेतल्या जातात. त्या ठिकाणीसुद्धा फणसाचं गरे जे आहे ते ड्राय करून बाजारामध्ये विक्री केल्या जाऊ शकते आणि आंब्यापासून विविध प्रक्रियायुक्त पदार्थ त्या ठिकाणी आपल्याला तयार करता येऊ शकतात. पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर नाशिक जिल्ह्यामध्ये द्राक्ष उपलब्ध आहे. द्राक्षापासून बेदाणे हा व्यवसाय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी तयार झालेला आहे. महिलांनी त्या व्यवसायाकडे जर कल दिला तर चांगल्या पद्धतीचा व्यवसाय ते सुरू करू शकतात. त्याचबरोबर खाली आपण पाहिलं सातारा, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी ऊसाचं उत्पादन मोठ्या प्रमाणावर होतं.
हं, बरोबर.
त्या ठिकाणी आता गूळ आणि गुळाबरोबरच गुळाची पावडर तयार करण्याचं तंत्रज्ञान विद्यापीठांनी आणि संशोधन केंद्रांनी तयार केलेलं आहे. तर त्या माध्यमामधून महिला त्या भागामध्ये पुढे येऊ शकतात असं माझं मत आहे. मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर असेल, जालना, परभणी, नांदेड या विभागामध्ये मोसंबी, संत्रा आणि इतर काही पिकं ती त्या परिसरामध्ये घेतल्या जातात आणि त्या माध्यमामधून आपल्याला ज्युसेस तयार करता येऊ शकतात. हिंगोलीमध्ये मोठ्या प्रमाणावर हळदीचं क्षेत्र वाढलेलं आहे. त्या ठिकाणी हळदीपासून हळद पावडर महिलांनी मोठ्या प्रमाणावर करावं असं माझं मत आहे.
हं.
विदर्भामध्ये संत्र्याचं क्षेत्र सर्वाधिक आहे आणि त्या खालोखाल धान्यही आहे.
बरोबर. हं.
तर महिलांनी त्या ठिकाणी संत्र्यावर विविध प्रकारचे प्रक्रियायुक्त पदार्थ त्या ठिकाणी जर करून पॅकिंग करून विक्रीचं नियोजन केलं तर त्यांना चांगल्या पद्धतीचं आर्थिक मदत हे या व्यवसायामधून त्या ठिकाणी होऊ शकते.
हं, बरोबर. आता संपूर्ण महाराष्ट्राच्या बचत गटाचा आपण विचार करूया. तर या बचत गटाच्या ज्या महिला भगिनी आहेत तर त्यांच्या बाबतीत हे जे उद्योग आहेत ते कितपत यशस्वी होणार आहेत?
महाराष्ट्रामध्ये राज्य शासनाच्या माध्यमामधून मग महिला आर्थिक विकास महामंडळ असेल, उमेद संस्था असेल, कृषी विज्ञान केंद्र असतील किंवा इतर काही संस्था ज्या महिलांना सक्षम करण्याच्या उद्देशानं काम करतायत, तर मोठ्या प्रमाणावर आता महिला बचत गट स्थापनेचं आणि त्या महिला बचत गटांचे महासंघ तयार करण्याचे आणि शेतकरी उत्पादक कंपन्या फॉर्म करण्याचं काम हे राज्यभरामध्ये चालू आहे.
हं.
आणि एकत्रित महिला आल्यानंतर त्यांची ताकद ही जास्त होणार आहे आणि त्या ताकदीमधून त्यांना मोठ्या स्वरूपाचा व्यवसाय देखील हा करता येऊ शकतो. आणि या व्यवसायाच्या माध्यमामधून महिलांनी आपापल्या विभागानुसार आपल्या जिल्ह्यामध्ये उपलब्ध असलेले फळे, पालेभाज्या किंवा धान्य याचा विचार करून विक्रीचं नियोजन करून मध्यम आणि मोठ्या स्वरूपाचा विचार जर केला महिला संघांनी तर यामधून त्यांना चांगल्या पद्धतीचं आर्थिक मदत त्यांच्या कुटुंबाला होऊ शकते आणि त्यामधून त्यांचा जी काही लाईफस्टाईल आहे ही वाढण्यामध्ये त्यामध्ये त्याची फायदा होऊ शकतो असं मला वाटतं.
हं. हं. आपल्या शेतकरी बंधू आणि भगिनींना आपण जाता जाता कोणता संदेश द्याल?
यामध्ये विद्यापीठाच्या माध्यमामधून मोठ्या प्रमाणावर तंत्रज्ञान विकसित झालेलं आहे. कृषी प्रक्रिया उद्योगामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावर काम करण्यासाठी संधी आहे आणि भारतामध्ये मोठ्या प्रमाणावर फळं, पालेभाज्या आणि इतर धान्य मोठ्या प्रमाणावर असल्यामुळं त्यावर प्रक्रिया करणं हे आवश्यक आहे आणि याच संधीचं सोनं करण्यासाठी शेतकऱ्यांनी आणि महिलांनी आणि महिला बचत गटांनी पुढं येऊन कृषी विज्ञान केंद्राशी संपर्क साधून आपल्या येणाऱ्या काळामध्ये कोणता व्यवसाय सुरू करायचा या संदर्भात चर्चा करून आपल्या भागामध्ये व्यवसाय सुरू करावा एवढंच आवाहन करतो.
शेतकरी बंधू आणि भगिनींनो, सरांनी सांगितल्याप्रमाणे जर आपण केलं तर आपण भरघोस उत्पादन घेऊ शकता आणि या उद्योगामध्ये आपण यशस्वी होऊ शकता. धन्यवाद सर.